क्रमांक चोवीस. आजच्या प्रश्नावलीतला पहिला प्रश्न आहे, ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या शहरात होणार आहे? कोणत्या शहरात होणार आहे? हा चैतन्य,
पॅरिस.
पॅरिस. कोणत्या शहरात होणार आहे का? बरं, तुम्ही मला हे सांगा, ऑलिम्पिक स्पर्धा किती वर्षांनी होत्या रे? दरवर्षी होता का?
चार वर्षांनी.
हा, किती वर्षांनी मग?
चार वर्षांनी.
प्रत्येक चार वर्षांनी होतात. किती वर्षांनी होतात?
प्रत्येक चार वर्षांनी.
आता ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसच्या पॅरिसला होणार आहे आणि कधीपासून सुरुवात आहे त्याची? सव्वीस जुलै पासून. कधीपासून?
सव्वीस
आपली पहिली प्रश्नावली कधी आली होती?
सव्वीस जून.
आणि ऑलिम्पिकच्या स्पर्धा कधी होणार आहे सुरू?
सव्वीस जून.
आणि संपणार कधी? अकरा ऑगस्टला. कधी संपणार आहे का?
अकरा.
अकरा ऑगस्ट. आणि अकरा ऑगस्टच्या आधी म्हणजे दहा ऑगस्टला आपल्या भारतातल्या एक व्यक्तीला, ज्यांनी शूटिंग मध्ये बीजिंगला ज्या ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या दोन हजार आठ ला, कधी?
दोन हजार.
बीजिंग माहिती आहे तुम्हाला?
नाही.
बीजिंग बरोबर, चीनची राजधानी.
सचिनची राजधानी.
त्या बीजिंग मध्ये दोन हजार आठ ला अभिनव बिंद्रा यांना शूटिंग मध्ये, म्हणजे गन बंदूक असते ना, बंदूकने गोळ्या मारण्यामध्ये ऑलिम्पिक पदक मिळवून दिलं होतं भारताला. तर यांचा सत्कार होणार आहे दहा ऑगस्टला, त्यांना पण बोलवलेलं आहे. अशा पद्धतीनं मग हे आपल्याला माहित असलं पाहिजे बाबा पॅरिस हे शहर आहे. जसं तुम्हाला मी विचारलं ना बीजिंग माहिती आहे का, तसं पॅरिस हे शहर तुम्हाला माहिती आहे का कोणत्या देशात आहे? हा बरोबर, फ्रान्स देशाची राजधानी.
फ्रान्स.
कोणत्या देशाची राजधानी आहे?
फ्रान्स.
आणि फ्रान्स मध्ये स्पेशल काय आहे रे? जगातलं एक आश्चर्य आहे फ्रान्स मध्ये. माहिती आहे कोणतं जगातलं आश्चर्य आहे फ्रान्स मध्ये?
त्याच्यात एक पण मच्छर नाही.
नाही, आश्चर्य आश्चर्य जागतिक आश्चर्य आहेत ना, सात आश्चर्य.
त्या पूर्ण देशात एकही मच्छर नाही.
नाही नाही, जागतिक जे आश्चर्य आहेत ना त्यातलं एक आश्चर्य आहे, ते म्हणजे आयफेल टॉवर. काय आहे? आयफेल टॉवर या फ्रान्स देशात आहे. आणि जे पदक बनवलेत ना त्या पदकामध्ये सुद्धा त्या आयफेल टॉवरचं जे दुरुस्ती वगैरे केलंय आणि लोखंड निघलंय, तर त्या आयफेल टॉवरच्या लोखंडाचा वापर ते पदक बनवण्यासाठी करणार आहे. जे गोल्ड मेडल मिळालं मिळवलं जातं ना, तर गोल्ड मेडल म्हणजे पूर्ण सोन्याचं असतं का?
नाही.
नाही, तर त्याच्यामध्ये आयफेल टॉवरचं लोखंड असणार आहे आणि वरून फक्त त्याला सहा ग्रॅमचं काय असणार आहे, सोन्याचा मुलामा दिलेला असणार आहे. मुलामा कळतो ना, सोन्याची पालिश.
त्यानंतर आहे जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले? जय जय महाराष्ट्र माझा हा कोणी लिहिला?
राजा बडे.
राजा बडे.
राजा बडे यांनी लिहिलं. जय जय महाराष्ट्र माझा हे कोणतं गीत आहे रे?
जय जय महाराष्ट्र राष्ट्र
राष्ट्रगीत.
हे बघा, ऐका, राष्ट्रगीत आहे जनगण मन, राष्ट्रीय गीत आहे वंदे,
महाराष्ट्र
वंदे मातरम.
आणि हे महाराष्ट्राचं राज्यगीत कोणतं? जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा.
राजा जा महाराष्ट्र
याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचं काय केलेलं आहे? वर्णन केलेलं आहे.
वर्णन केलं.
आणि ते गीत लिहिलेलं आहे ते म्हणजे राजा बडे यांनी. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ चे मुख्यालय कोठे आहे? हा कुठे आहे?
जिनिवा.
जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ त्याचं मुख्यालय आहे जिनिवा. मग डब्ल्यू एच ओ चा लॉंग फॉर्म माहिती आहे तुम्हाला? डब्ल्यू एच ओ चा लॉंग फॉर्म माहिती आहे का? डब्ल्यू कोणाला? सोनालीला. हा सांग सोनाली.
World health organisation.
बरोबर, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. सोन्या बरोबर का? बरोबर का?
चूक नाही सर.
हा
चूक सर चूक.
हा वर्ल्डची स्पेलिंग काय आहे मग?
W R L D W O R L D.
हा हा आर एल बी. तर ओ हेल्थ म्हणजे आरोग्य आणि ओ म्हणजे ऑर्गनायझेशन, एजन्सी. जागतिक आरोग्य संघटना, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ते आहे, तिला म्हणतात डब्ल्यू एच ओ. आणि तिचं मुख्यालय कुठे आहे?
जिन.
आता हे जिनिव्हा शहर जे आहे ते कोणत्या देशात आहे? हा Washington.
Washington.
Washington हा देश आहे का?
नाही,
वॉश
अमेरिकेची राजधानी.
अमेरिकेमध्ये ते एक शहर आहे वॉशिंग्टन. तसंच स्वित्झर्लंड या देशात आहे जिनिव्हा. कोणत्या देशात आहे? स्वित्झर्लंड. आणि या स्वित्झर्लंड मध्ये जिनिव्हा नावाचे एक शहर आहे आणि ती काय आहे? डब्ल्यू एच च त्या ठिकाणी मुख्यालय आहे. मग डब्ल्यू एच च मुख्यालय तिथं आहे, तर डब्ल्यू एच ची स्थापना कधी झाली माहिती आहे तुम्हाला? एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये. कधी झाली? एकोणीसशे मग जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? ज्या दिवशी जिनिव्हाची स्थापना झाली तिथून पुढं जागतिक आरोग्य दिन एक आरोग्य दिन त्यापासून पुढं आपण मन तयार म्हणजे साजरा करायला लागलो. आणि कधी झाली त्याची स्थापना जिनिव्हामध्ये डब्ल्यू एच ओ ची? तर ती आहे सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला. पण स्थापना झाली त्या दिवशीपासून नाही, पण एकोणीसशे सात एप्रिल एकोणीसशे पन्नास पासून सात एप्रिल हा दिवस काय म्हणून साजरा करायला लागले? जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करायला लागले. त्यानंतर आहे रात आंधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? अं, सांग अंजली.
रात आंधळेपणा हा रोग अ जीवनसत्वाच्या अभावी होतो.
बरोबर. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावे? जीवनसत्व बघा, अ जीवनसत्व, ब जीवनसत्व, क जीवनसत्व, ड जीवनसत्व, त्यानंतर आणखीन सुद्धा ब ब वन, ब ट्वेल्व असे वेगवेगळे जीवनसत्व आहेत. आणि त्या जीवनसत्व आपल्या शरीराला काय असतात? आवश्यक असतात. आता अजीवनसत्व याचा शोध कोणी लावला हे तुम्ही काय करायचंय? शोधून काढायचंय त्या माणसाचं नाव. तर अजीवनसत्व जर आपल्या शरीरामध्ये कमी असेल तर काय होतं आपल्याला?
रात आंधळे.
रात आंधळेपणा. कोणता आजार होतो? रात आंधळेपणा. म्हणजे रात्री दिसत नाही. अंधार पडला की त्याला दिसायचं बंद होतं. काय होतं? अंधार पडला की त्याला दिसायचं बंद होतं. मग हे अजीवनसत्व आपल्याला भेटतं कशातून?
गाजरातून.
गाजर खाणे, त्यानंतर आणखीन हा पपई वगैरे, पिवळ्या रंगाचे फळं वगैरे खाणे, याच्यातून अजीवनसत्व भेटतं.
हिरव्या पाले.
तर मग लिंबू बी असन.
त्या नाही, लिंबू हे कोणत्या जीवनसत्वाचा स्रोत आहे? क. कोणत्या? क, किंवा त्याला दुसरं नाव आहे सी, आहे ना? अ ला ए, ब ला बी, तसं क ला सी. जेवढे पदार्थ आंबट असतात, जेवढे पदार्थ फळ आंबट असतात त्याच्यातून सी जीवनसत्व भेटतं. आणि सी जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? स्कर्वी नावाचा. कोणता? स्कर्वी. बी जीवनसत्वाच्या अभावी बेरी बेरी. ड जीवनसत्वाचा सगळ्यात मोठा स्रोत कोणता आहे? सूर्य.
सूर्याचे कवळे ऊन.
सूर्याचे कवळे ऊन. म्हणजे ड जीवनसत्व भेटतं म्हणजे कडक उन्हामध्ये, उन्हाळ्यामध्ये दुपारी सूर्याच्या प्रकाशामध्ये फिरायचं नाही. तर काय असतं, सकाळचं जे कोवळं ऊन असतं ते ड जीवनसत्वाचं काय असतं? सगळ्यात मोठं प्रभावी साधन असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पाचवा, ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? ग्रामगीता हा, सांग जाधव,
राष्ट्रसंत संत तुकडोजी महाराज.
कोणी लिहिला?
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. बाकी कोणत्याही संताला राष्ट्रसंत म्हटलं जात नाही, फक्त तुकडोजी महाराज यांनाच, तुकडोजी यांनाच काय म्हटलं जातं? राष्ट्रसंत असं म्हटलं जातं. मग ह्यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं नाव काय माहिती तुम्हाला? काय नाव आहे यांचं? बरोबर आहे, काय?
माणिकराव राव.
माणिक. हा, माणिक राव, राव वगैरे नाही म्हटलं तरी चालेल. माणिक बंडोजी पंत किंवा बंडोजी इंगळे ठाकूर. मला वाटतं तिसरीच्या का चौथीच्या पुस्तकात आहे ते, चौथीच्या पुस्तकात आहे ना.
चौथी चौथी.
काय नाव आहे त्यांचं? माणिक बंडोजी पंत इंगळे ठाकूर. बघा, इंगळे ठाकूर आडनाव आहे त्यांचं, इंगळे किंवा ठाकूर, इंगळे ठाकूर, माणिक बंडोजी पंत इंगळे. आणि या राष्ट्रसंत तुकडोबा तुकडोजी यांच्या आईचं नाव काय माहिती तुम्हाला? अश्विनी माहिती का? अश्विनी कुठे आली नाही का? तर काय नाव आहे त्यांच्या आईचं? मंजुळा. काय नाव आहे? मंजुळा. मग आता पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत ही उपाधी कोणी दिली? डॉक्टर
राजेंद्र प्रसाद.
त्यावेळेला भारताचे जे राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना राष्ट्रसंत ही पदवी दिली होती. आणि त्यानंतर आपल्याला आणखी एक प्रश्न याच्या संदर्भात माहित असला पाहिजे, तुकडोजी यांचं नाव पहिल्यांदा तुकडोजी नव्हतं, काय होतं? माणिक होतं. मग तुकडोजी हे त्यांचं नाव कोणी ठेवलं?
सर, ते त्यांच्या गुरुकडे गेले तेव्हा ते त्यांना तुकड्या म्हणत.
त्यांच्या हा हा ते त्यांना तुकड्या म्हणत आणि तुकडोजी हे त्यांचं नाव पडलं. मग त्यांच्या गुरुचं नाव काय होतं? त्यांच्या गुरुचं नाव होतं आडकोजी. काय नाव होतं?
आडकोजी.
या आडकोजी गुरूंना त्यांना तुकड्या किंवा तुकडोजी हे नाव दिलं. आणि अशा पद्धतीनं आता जे नागपूरमध्ये विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाचं नाव बदलून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यालय असं त्याला नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं काम अत्यंत मोलाचं आहे. त्यावेळेला त्यांनी समाज प्रबोधन आणि त्याचबरोबर सैनिकांचा सुद्धा आवेश वाढवण्यासाठी, सैनिकांना लढण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी जाऊन मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणून हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. ठीक आहे.